नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण गाईच्या कच्च्या दुधापासून खूप हेल्दी आणि पौष्टिक अशी आणि दिसायलाही खूप छान आणि सुंदर रेसिपी करणार आहोत. तर बघू शकता इथे गाईच्या कच्च्या दुधापासून जे खरवस बनवतो ना, तर त्या खरवसच्या वड्या आज आपण बनवणार आहोत. तर बघू शकता असे एकदम अशी अजिबातही तुटत नाही आणि खूप छान दिसते. बघू शकता अशी बघताच खावीशी वाटेल अशी वडी तयार होते. तर आज आपण ही वडी मस्तपैकी कुकरच्या डब्यामध्ये आणि इडली पात्र असतं ना त्यामध्ये बनवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी खरवसच्या वड्या बनवण्यासाठी गाई जेव्हा व्यायली असते ना त्यावेळेस जेव्हा ते पहिल्या दिवसाचं कच्चं दूध निघतं ना तर ते दूध घ्यायचं आहे, स्वच्छ गाळून घ्यायचं आहे. आणि मी इथे 1.5 कप गूळ घेतलेला आहे. तर तो 1.5 कप गूळ आहे ना आपल्या कच्चे दूध आपण गाळून घेतलं तर 2 कुकरच्या डब्यांमध्ये, तर त्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. घेतानाच आपण काय करायचं आहे, गूळ असा बारीक करून घ्यायचा आहे, खडे खडे घ्यायचे नाही आहे. त्यामुळे आपला गूळ दुधामध्ये दूध आटवतो ना त्यावेळेस एकाच साईडला जाऊ शकतो, त्यामुळे बारीक करून घ्यायचा आहे गूळ. आणि चमच्याच्या साहाय्याने ढवळत ढवळत पूर्ण विरघळून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता आपला गूळ विरघळलेला आहे दुधामध्ये, तर आता 1 चमचा जायफळ आणि वेलची पूड आपण त्यामध्ये सारख्या प्रमाणात टाकणार आहोत. आणि परत एकदा विस्कलच्या साहाय्याने असं मिक्स करून द्यायचं आहे. आणि तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकता, काजू बदाम याचे स्लाईस करून टाकू शकता किंवा मिक्सरला फिरून त्यामध्ये टाकू शकता. वेलची जायफळ पावडर जी पूड होती ना ती आपण गुळासोबत अशी मिक्स करून घेणार आहे, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो असा आपल्या खरवसचा. आणि त्यासोबत आपला गूळ देखील विरघळलेला आहे बऱ्यापैकी, म्हणजे चांगला पूर्ण विरघळलेला आहे. तर आता यामध्ये आपण काजू बदाम पावडर किंवा पिस्ते देखील टाकू शकतो. इथे माझ्याकडे होते, तुमच्याकडे नाही टाकले ना तरी चालेल. आता इथे आपण यामध्ये केशरच्या कांड्या देखील टाकू शकतो वरतून, खूप छान वास येतो आणि कलर देखील खूप छान येतो. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं सगळी जिन्नस मिक्स झालेली आहे ना, तर आता आपण 2 गॅसवर एका कुकरमध्ये पाणी आणि एक इडली पात्रामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि जे 2 डबे होते ना आपले, ते आपण दोन्ही पात्रांमध्ये एक एक असं ठेवणार आहोत. तळाशी काहीतरी छोटंसं ठेवायचं आहे कुकरमध्ये, नाहीतर डबा तिरखा होऊ शकतो. इडली पात्रामध्ये देखील ठेवायचं आहे.
नाहीतर उकळीमध्ये पाण्याची उकळी येते ना, त्यावेळेस आपला डब्बा तिरका होऊ शकतो किंवा असा वरती असा हलू शकतो ना, त्यामुळे व्यवस्थित सेट होणार नाही. आणि झाकणावर कुकरचा डब्बा ठेवून त्यावर परत झाकण ठेवायचं आहे आणि आपलं इडली झाकण देखील लावायचं आहे आणि तसंच कुकरचं देखील करायचं आहे. डब्यावर झाकण ठेवायचं आणि कुकरच्या तळाशी थोडीशी प्लेट वगैरे काहीतरी ठेवायचं. आता कुकरच्या तळाशी देखील प्लेट ठेवली आणि कुकरचा डब्बा जो आहे ना त्यावर देखील झाकण ठेवलं, म्हणजे कुकरची वाफ आहे ना त्या डब्यामध्ये पडत नाही. असं दोन्हीमध्ये सेम करायचं, इडली पात्रात पण आणि कुकरमध्ये पण. आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावण्या अगोदर कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे आणि कुकरचं झाकण बंद करून शिजवण्यासाठी ठेवणार आहोत आपण दूध. आता हे ना 30 मिनटासाठी अगदी कमी गॅसवर ठेवायचं आहे. आणि आता 30 मिनटं झालेले आहे ना, तर आता आपली खरवस तयार झालेली आहे जवळजवळ. बघू शकता, सुरीने आपण एकदा चेक करून बघूया. बघू शकता अजिबात चिटकलेलं नाही दूध आणि कबड्डी आपली तयार झालेली आहे. आता आपण आहे हे थंड होऊपर्यंत ना असंच परत झाकण लावून थंड होण्यासाठी कुकरच्या भांड्यातच ठेवणार आहोत. 1 तासाने बरोबर पूर्ण थंड होऊन जातं, त्यावेळेस आपण हे काढायचं आहे. आणि कुकरच्या भांड्यातलं देखील आपलं खरवसची वडी तयार झालेली आहे. आणि आता हे असंच एखाद्या तासासाठी पूर्ण थंड होईपर्यंत ठेवायचं आहे असंच. आता थंड झाल्यानंतर आता आपण त्यातलं कुकरमधले आणि इडली पात्रातले दोन्ही डबे काढून घेणार आहे. आता बघू शकता हे दोन्ही डबे काढून घेतलेले. माझ्या मुलींना खूप आवडलं ना, त्यांनी अर्धा डबा फस्तही केला कापून. आता आपला एक राहिलेला डबा आहे ना तो आपण कट करून घेऊया. तुम्ही आपल्या आवडीच्या शेपमध्ये आपल्या खरवसच्या वड्या कट करू शकता. ह्या वड्या 1 ते 1.5 आठवडा फ्रीजमध्ये आरामात राहतात, खूप छान. आणि उपवासाला देखील याचा आपण वापर करू शकतो. बघू शकता अशा वड्या तयार करून घ्यायच्या आहे आणि कडाने देखील सुरीने अशी कडाशी सेपरेट करून घ्यायची आहे आणि मग काढायची वड्या. बघू शकता किती मऊसूद अशी आपली खरवसची वडी तयार झालेली आहे आणि अजिबातच चिकटत नाही हाताला.
सर्व वड्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपल्या वड्या काढून झालेल्या आहे, बघू शकता सगळ्या. आणि खूप छान होतात या वड्या. गाईच्या कच्च्या दुधापासून खरवसच्या वड्या मुलांना करून खाऊ घाला. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.